आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अठ्ठावन्नाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. यावेळी कृषी आणि महसूल मंत्री तसेच काँग्रेसचे राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते माननीय बाळासाहेब थोरात म्हणालेत की शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून एकरी शंभर टन ऊस उत्पादन घ्यावं. मागील हंगामामध्ये बत्तीसशे रुपये उच्चांकी भाव, वेळेवरती बोनस आणि पगार दिल्यानं बाजारपेठ फुलली आहे आणि दिवाळी आनंदात गेली आहे, असे सांगत त्यांनी कारखान्यावरती सभासद आणि ऊस उत्पादकांचा मोठा विश्वास असल्याचं नमूद केलं. यंदा नऊ लाख मेट्रिक टनांपेक्षा अधिक गाळपाचं उद्दिष्ट आहे. पुढील हंगामामध्ये ते पंधरा लाख मेट्रिक टनांपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी म्हटलंय की लोकनेते थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरचा सहकार हा राज्यासाठी दिशादर्शक ठरलाय. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित राहण्याचं आवाहन केलंय. थोरात म्हणाले की काम न करता काही जण एजन्सी लावून खोट्या रील्स, पोस्ट तयार करून बदनामी करतात. धर्माचा वापर करून तरुणांमध्ये विष पसरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशा प्रवृत्तींना वेळीच रोखा.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक जगन्नाथ घुगरकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं. मोठ्या संख्येनं शेतकरी, सभासद आणि नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.